काही लोकं असतात ज्यांना काही खाल्लं तरी पचत नाही. काही वर्षांपूर्वी सगळ्या गोष्टी पचायच्या, पण कालांतराने काही असं घडत गेलं की हळूहळू करत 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 आता काहीच पचत नाही. म्हणजे इतका त्रास होतो की साधी मुगाची डाळ किंवा भात हे सुद्धा पचत नाही. खूप कमी पदार्थ असतात की जे फक्त पचतात. आता पचत नाही म्हणजे काय होतं, तर जे पदार्थ पचत नाही ते जर खाल्ले गेले तर त्यांना त्रास होतो. जसा की जुलाब होणं, Constipation होणं किंवा पोटात दुखणं किंवा पोटात जळजळ होणं, छातीत जळजळ होणं, डोकं दुखणं, उलट्या होणं असे प्रकार त्यांना होत असतात. म्हणजे काही खाल्लं तर पचत नाही अशा प्रकारची कंडिशन. तर अशा वेळेला कसा उपाय करायचा काही कळत नाही. मग यामध्ये आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की आपली जी आतडे आहेत त्यांची ताकद आपली कमी झालेली आहे आणि पूर्वी जे पदार्थ पचत होते ते आता पचत नाहीये, कारण आतड्यांची ताकद कमी झाली आहे. मग ही आतड्यांची ताकद कशी वाढवायची आणि त्याचा व्यायाम कसा करायचा सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, आयुर्वेद तज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक दादर, नवी मुंबई, ठाणे आणि पुणे या ठिकाणी आहे. आता ही जी कंडिशन आहे ना, ही कशी कंडिशन आहे हे लक्षात घ्या की आपल्याला म्हणजे अनेक जणांना असं होतं की एखादा ताप येतो, मग तो कोविडचा ताप असो, डेंग्यूचा ताप असो किंवा टायफॉइडचा ताप असो, आणखी म्हणजे कुठलाही ताप असो, यामध्ये होतं काय की अनेक वेळेला भरपूर प्रमाणामध्ये अँटीबायोटिक खाल्ले जातात आणि हे अँटीबायोटिक इतक्या प्रमाणात खाल्ले जातात की त्याच्यामुळे पोटाची ताकद जी असते ना ही कमी होते. तर पोटाची ताकद ज्यावेळेला मी म्हणतो त्यावेळेला ती ताकद अशी शब्दशः घेऊ नका, ती ताकद अशी आहे की त्याची पचनशक्तीची ताकद. आपले जे आतडे असतात त्याच्यामध्ये आपलं अन्न पचतं, तर ते पचवण्याची जी ताकद असते ना ही काही प्रमाणात कमी होऊन जाते अति औषधांचा वापर झाल्या कारणाने. किंवा काही जणांमध्ये काय होतं की फूड पॉयझनिंग होतं, अचानक उलट्या जुलाब व्हायला लागतात आणि ह्या इतक्या प्रमाणात होतात की पोटाची ताकद ही कमी होऊन जाते. तर अशा वेळेला होतं असं की सुरुवातीला पोटाची ताकद कमी झालेली असते, त्या वेळेला असं समजा की एक 10 पदार्थ पचत असतात, पण आणखीन पुढचे 10 पदार्थ पचत नसतात. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर डाळ, भात, भाजी, भाकरी हे पचत असतात, पण त्याच जागेवरती जर मैद्याचे काही पदार्थ खाल्ले गेले, दही खाल्लं गेलं, बेसनाचे काही पदार्थ खाल्ले गेले, तळलेले पदार्थ खाल्ले गेले, शिळं अन्न खाल्लं गेलं, किंवा असं समजा की जेवणामध्ये एखादी मिरची जास्त प्रमाणात पडली आणि त्या मिरचीमुळे त्रास व्हायला लागला, म्हणजेच ती मिरचीमुळे पोटामध्ये जळजळ व्हायला लागली, म्हणजे अगदी थोडी जरी मिरची पडली तरी सुद्धा, आणि अशा कारणाने काही ना काहीतरी खाल्लं की पोटामध्ये त्रास व्हायला लागला. पण त्याचबरोबर काही पदार्थ पचतायत, हळूहळू जे पचणारे पदार्थ आहेत ते सुद्धा पचायचं हळूहळू कमी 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 होत गेलं आणि ऑप्शन्स हे लिमिटेड राहायला लागले आणि त्यामुळे या रुग्णांना खाण्याची सुद्धा भीती वाटायला लागते. आणि सगळ्यात जे वाईट लक्षण असतं यामध्ये ते म्हणजे वजन कमी व्हायला लागतं. वजन कमी व्हायला लागलं की शरीराची ताकद कमी व्हायला लागते. शरीराची ताकद कमी झाली की मनाची ताकद कमी व्हायला लागते आणि मग निराशा यायला लागते. तर अशा वेळेला आपल्याला सगळ्यात पहिलं आपल्या आतड्यांची ताकद वाढवणं गरजेचं असतं. या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही प्रकारचं औषध तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण ही जी ताकद वाढवायची असते ना ही फक्त औषधाने वाढत नाही. आणि हा जो आजार आहे हा दुर्धर आजार आहे, क्रॉनिक डिसीज आहे. त्याला औषधं जी वापरावी लागतात ती थोडी स्ट्रॉंग असतात किंवा असं समजा की ती खूप टेक्निकली डॉक्टरला सुद्धा विचारात पाडणारी असतात. त्यामुळे औषधांचा आपण बाजूला ठेवूया. तुम्हाला जी ट्रीटमेंट करताय ती तुम्ही ट्रीटमेंट चालू ठेवा, पण या ठिकाणी आहाराने आपण आतड्यांची ताकद कशी वाढवू हे समजून घेऊया. तर याची जी आतड्यांची ताकद वाढवण्याच्यात ना काही स्टेजेस आहेत. सगळ्यात पहिलं फेज 1, त्याच्यानंतर फेज 2 आणि फेज 3. या 3 फेजमध्ये याची ट्रीटमेंट आपल्याला करावी लागते. म्हणजे आतड्यांची ताकद वाढवण्यासाठी जो उपाय आपण करणार आहोत तो उपाय तुम्ही कराच, पण त्या जोडीला आहारांच्या फेजेस ठेवा. आता ही जी आतड्यांची ताकद कमी झाली असेल ना, ती किती प्रमाणात कमी झालेली आहे, किती प्रमाणात तुम्हाला त्रास होतोय त्याच्यावरती याचं टाइम ड्युरेशन ठरतं. पण आपण समजूया की एखाद्या व्यक्तीला भरपूर वर्षापासून त्रास आहे, 6-7 वर्षापासूनचा त्रास आहे, तर त्या व्यक्तीला किती वेळ लागेल? म्हणजे माझ्या अनुभवानुसार जे रुग्ण माझ्याकडनं ट्रीट झालेले आहेत त्या अनुभवानुसार मी तुम्हाला हा ग्राफ सांगत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे फेज 1. फेज 1 जी असते ना ही तुम्ही समजा जवळजवळ 90 दिवसांची असते. 90 दिवसांची जी फेज 1 आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला एक यादी बनवायची आहे. कुठले पदार्थ तुम्हाला सहज पचतायत, कुठले पदार्थ कष्टाने पचतायत आणि तिसरा भाग आहे कुठले पदार्थ अजिबात पचत नाहीत. अशी 3 ग्रुपची यादी बनवा. त्यानंतर फेज 1 मध्ये पहिले 3 महिने तुम्हाला तेच पदार्थ खायचे आहेत जे तुम्हाला पचतात, त्याच्या बाहेरचं काही खायचं नाही. म्हणजे समजा तुमच्या फेज 1 मध्ये तुम्ही एक पदार्थांची एक यादी बनवली, त्याच्यामध्ये आहे डाळ, भात, मुगाची डाळ, मसूरची डाळ, तांदळाचे घावणे, तांदळाची भाकरी, मोदक किंवा आणखीन असे काही पदार्थ असेल जसे की गाजर, काकडी, सफरचंद, पपई, हे जे पदार्थ आहेत हे पदार्थ तुम्हाला पचतात, ह्याच्याने काही त्रास होत नाही. मग हेच पदार्थ तुम्हाला पहिल्या फेजमध्ये खायचे आहेत, जे तुमच्या आहारामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि ते जवळजवळ 3 महिने ठेवायचे आहेत, म्हणजे 90 दिवस. आता हा जो 90 दिवसांचा कालावधी आहे हा काही जणांसाठी 40 दिवसांचा सुद्धा असू शकतो, काही जणांसाठी 120 दिवसांचा सुद्धा असू शकतो. तर फेज 1 मध्ये तेच पदार्थ खायचे तुम्हाला जे पदार्थ तुम्हाला पचतात, त्याच्या बाहेरचा एकही कण पोटामध्ये गेला नाही पाहिजे. आता ज्या वेळेला तुम्ही 3 महिने जे पदार्थ पचतायत तेच खाताय, त्याच्याने काय होणार आहे, तुमच्या आतड्यांचे जे मसल्स असतात, स्मूथ मसल्स असतात, त्यांची ताकद वाढायला लागते. कशी ताकद वाढते? सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांना आराम मिळतो, त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, त्यांना त्यांची एनर्जी स्टोअर करायला मिळते आणि त्यांना रिगेन करायला मिळतं, म्हणजे पुन्हा ते पहिल्यासारखे स्वस्थ व्हायला सुरुवात होते. मग 3 महिन्यानंतर पुढची फेज येते, फेज 2. या फेज 2 मध्ये खूप क्रिटिकली, म्हणजे थोडं क्रिटिकल असतं, पण आपल्याला सांभाळूनच पाऊल पुढे टाकायचं असतं. या फेजमध्ये तुम्ही जी दुसरी यादी बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये असे पदार्थ आहेत जे पदार्थ पचतात पण थोडं कष्टाने पचतात, म्हणजे ते पदार्थ खाल्ले की तुम्हाला त्रास होतो पण कमी प्रमाणात होतो, त्या पदार्थांची यादी असते. मग हे जे पदार्थ असतात ना, या फेजमध्ये तुम्हाला काय करायचंय की सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या आठवड्यामध्ये एक दिवस असा निवडायचा, त्या दिवशी दुपारच्या जेवणाला किंवा सकाळच्या नाश्त्याला तो एक पदार्थ त्या यादीमधला खायचा, पुढच्या आठवड्यामध्ये दुसरा पदार्थ खायचा. आणि हे दर आठवड्याला तुम्ही जसं जसं करत जाल तसं तसं तुम्हाला समजत जाईल जे पदार्थ मला पहिले कष्टाने पचायचे ते आता इझिली पचायला लागले. मग तसंच तिसऱ्या आठवड्यामध्ये तेच पदार्थ तुम्ही 2 वेळेला खा, आठवड्यातून 2 वेळा खा. मग चौथ्या आठवड्यात आठवड्यातून 3 वेळा ते पदार्थ घ्या आणि 3 वेळापेक्षा पुढे जाऊ नका. हळूहळू जसे पुन्हा 3 महिन्याचा फेज कंप्लीट होऊन जाईल त्यावेळेला हे पदार्थ सहज पचतायत का हे बघा आणि त्याबरोबर तुमचं वजन वाढतंय का हे बघा. तुमचं वजन ज्या अर्थाने वाढत गेलं असेल, फेज 2 मध्ये जर तुमचं वजन वाढत चाललेलं आहे तर समजायचं आपल्या आतड्यांची सुद्धा ताकद आता वाढत चाललेली आहे. मग येते सगळ्यात शेवटची फेज, ती म्हणजे फेज 3. यामध्ये तुम्हाला जे पदार्थ कष्टाने पचत होते ते पदार्थ सहज पचायला लागले असतात आणि ते सहज पचणारे जे पदार्थ आहेत हे पदार्थ तुम्हाला पुढे आता जे पदार्थ कधीच पचत नाहीयेत ते पचण्यासाठी तुमची ताकद तुम्हाला या पदार्थांनी नेऊन दिलेली आहे. तर आता आपल्याला तिसऱ्या फेजमध्ये असं करायचं आहे की आठवड्यातून एकदा तो पदार्थ खायचा आहे जो पदार्थ आपल्याला पहिले पचत नव्हता. मग त्या न पचणाऱ्या पदार्थांमध्ये सुद्धा ग्रेडेशन असले पाहिजे. अजिबात न पचणारा पदार्थ सगळ्यात शेवटला. उदाहरणार्थ मी अनेक रुग्णांमध्ये बघतो की मैदा अजिबात पचत नाही, दही अजिबात पचत नाही आणि बेसन अजिबात पचत नाही. तर हे पदार्थ सगळ्यात शेवटला असणार आहेत. मग हे पदार्थ सुरुवातीला खायचे नाहीच आहेत. सुरुवातीला आपण असे पदार्थ खायचे आहेत की जे पदार्थ पचत नाहीयेत पण जास्त त्रास होत नाहीयेत, अशा पदार्थांपासून सुरुवात करायची आणि मग असंच पुन्हा ते दर आठवड्याला एक एक दिवस आपण तसाच ठेवायचा आहे आणि 3 महिने ते पदार्थ आपल्याला खात जायचे आहेत. हळूहळू पूर्ण जवळजवळ 28 आठवड्यानंतर, म्हणजे जवळजवळ 9 महिन्यानंतर, जवळजवळ 9 महिन्यानंतर 9 महिने नाही, 36 आठवड्यानंतर तुमचं पोट व्यवस्थित झालेलं असेल आणि तुमची पोटाची ताकद वाढलेली असेल. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर मला तर आत्ता त्रास होतोय, पण मग मी 36 आठवडे मी कसं सहन करू? असं नाही. तुम्हाला जे पदार्थ पचत नाही आहेत ते पदार्थ तुम्हाला खायचेच नाहीयेत. जे पदार्थ पचतायत त्यांची यादी बनवून तेवढेच पदार्थ खायचे आहेत. म्हणजे तुमचा जो त्रास आहे ना हा पहिल्याच फेजमध्ये कंप्लीट होणार आहे. पहिल्याच फेजमध्ये हा त्रास कमी होणार आहे तुमचा, त्यामुळे तुम्हाला तिथे त्रास होणारच नाही. दुसरी जी फेज आहे ना ही क्रिटिकल असते. या फेजमध्ये तुम्हाला पदार्थ खाऊन बघायचे आहेत आणि म्हणजे जे कष्टाने पचतात ते, आणि मग त्यावेळेला त्या पदार्थाने कसं शरीर रिॲक्ट करतं हे बघायचं. जर शरीराने चांगलं रिॲक्ट केलं तर समजायचं आपल्या आतड्यांची ताकद वाढलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आपली स्ट्रेंथ, पचनशक्ती वाढवू शकतो आणि आपण सुदृढ होऊ शकतो. तर ज्या लोकांना पोटाचे असे त्रास असतात, अजीर्णाचे त्रास असतात, खाल्लेलं अन्न पचत नसतं, त्यांनी या 3 फेजमधून जाणं गरजेचं असतं. आणि त्यांचं जर वजन कमी झालेलं असेल तर या 3 फेजमध्ये जाऊनच त्यांनी वजन वाढवायचं असतं. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घेऊ शकता. त्याच्यामध्ये काही पंचकर्म करायचे असतील तर फरक थोडा जास्त लवकर पडण्याची शक्यता असते, पण हे तज्ञांचा सल्ला घेऊनच करणं गरजेचं असतं. पण ज्या मी तुम्हाला 3 फेज सांगितल्या त्या 3 फेज तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता आणि इझिली करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा इनोव्हेटिव्ह वाटला का? काही वेगळं शिकायला मिळालं का? मला नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.